गावामध्ये प्रचार फेरीचं आपण ह्या ठिकाणी नियोजन केलं. अतिशय सुंदर नियोजन ह्या ठिकाणी सर्व आपल्या ह्या टीमनं केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. कमी वेळेमध्ये सर्व व्यापारी वर्ग असतील, गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व तरुण वर्ग असतील, यांनी सोबत राहून मला ह्या ठिकाणी आपण साथ देण्याचा जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा मी स्वागत करतो आणि भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांची एक चांगली टीम करून माजलगाव शहराचा, धारूर शहराचा, वडवणी शहराचा व माजलगाव मतदारसंघाचा जो विकासाचा बॅकलॉग आज ह्या ठिकाणी राहिलेला आहे तो बॅकलॉग आपल्याला पूर्ण करायचा आहे. विषय बरेच आहेत, प्रश्न अनेक आहेत, परंतु ह्या सर्व प्रश्नांना आणि सर्व विषयाला ह्या ठिकाणी विधानसभेचा आमदार हा दमदार असला पाहिजे, अशा पद्धतीचं कार्य आपल्याला ह्या ठिकाणी करायचं आहे. या बाया आणि भविष्य काळामध्ये आपण ह्या ठिकाणी एक अतिशय चांगलं काम ह्या ठिकाणी उभं करणार आहोत. आणि परत एकदा ह्या ठिकाणी सर्वजण थोडं जास्त चालले, तुम्हाला रोजची सवय चालायची, सर्वजण जास्त चालले, परंतु आपण सर्वजण सर्व जाती धर्माचे सर्व लोक एकत्र येऊन आलात त्याबद्दल आपले आभार. आता दोन दिवस तीन दिवस अतिशय महत्त्वाचे. निवडणूक आता खऱ्या अर्थानं पुढच्या टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि ह्या टप्प्यामध्ये येत असताना कारण नसताना अफवा पसरणे, कुठलाच विषय होत नसताना ते करणे, फेसबुक व्हॉट्सअपवर हे करणे, परंतु आपण बघितलं असाल की ज्या दिवशीपासून आपण फॉर्म भरला त्या दिवशीपासून ह्या मतदारसंघातील उत्साह ह्या ठिकाणी वाढत चाललेला आहे. रोज सन्मानपूर्वक आणि चांगले जे समाजाची सोबत राहणारे व्यक्तिमत्व ह्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा द्यायला लागलेले, त्याचाच अर्थ असा आहे की ह्या माजलगाव मतदारसंघामध्ये आता हा जो बदल होणार आहे तो ऐतिहासिक बदल होणार आहे. ह्या माजलगाव मतदारसंघाची नोंद इतिहासात ह्या ठिकाणी नोंद घेतली जाणार आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आपण सर्व लोक ह्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळं दोन तीन दिवस आपण ह्या ठिकाणी चांगले सांभाळले पाहिजेत. दिंद्रुड गाव असं आहे, हे गाव गावापुरतं मर्यादित नाही, हे गाव पाच पंचवीस गावचा निकाल ह्या ठिकाणी लावून सर्वांना त्या ठिकाणी ठणकावून सांगू शकतो की जे दोन तीन उमेदवार आहेत त्या उमेदवारामध्ये सक्षम उमेदवार कोण आहे आणि उद्याच्या काळामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी सोबत राहणारा, फोन केल्यानंतर लगेच अवेलेबल होणारा आणि रात्रंदिवस तुमच्या सार्वजनिक कामामध्ये, व्यक्तिगत कामामध्ये तुमच्यासोबत मिसळणारा उमेदवार ह्या ठिकाणी मिळणार आहे. मी सुद्धा ह्या ठिकाणी काम करीत असताना सत्तावीस वर्ष झालं ह्या ठिकाणी काम करतोय, वेगवेगळ्या संस्थांमध्ये मी ह्या ठिकाणी काम करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा एक चांगलं काम आपण ह्या ठिकाणी उभारू. फक्त दोन तीन दिवस आपापले वार्ड, आपापलं गाव ह्या ठिकाणी सांभाळणं गरजेचं आहे. एवढे जेवढे फेरीत होते तेवढ्यांनी तीन दिवस पाचशे हजार जरी फोन केले तरी मला वाटतं दहा वीस हजार मतदान आपण आपल्या ह्या दिंद्रुड व दिंद्रुड परिसरामध्ये वाढवू शकतो आणि नक्कीच ती ताकद आम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपण सर्वांनी अतिशय चांगल्या फेरीचं नियोजन केलं त्याबद्दल सर्व आपल्या ह्या टीमचे ह्या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.